चला करूया आदिशक्तीचा जागर. सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ चित्रलेखा पाटील, रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख, शेतकरी कामगार पक्ष.
किल्ले रायगडच्या पायथ्याशी शिवसृष्टी उभारण्यात येणार असून त्यात वॉर म्युझियम व इतर बाबी समाविष्ट आहेत. त्याचा मास्टर प्लॅन तयार केला जात असल्याची माहिती रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी दिली. रोहा इथं नगरपालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेल्या chatrapati shivaji maharaj यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण संभाजीराजे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. अशा कामांसाठी सरकार खूपच कमी पैसे उपलब्ध करून देत असतं, पण राज्याचे अर्थमंत्री पद भूषवलेल्या सुनील तटकरे यांची पैसे आणण्यात खासियत आहे. त्यांनी यात लक्ष घालावं अशी अपेक्षा संभाजीराजे यांनी व्यक्त केली. रोहा नगरपालिकेच्या chatrapati shivaji maharaj यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं शानदार अनावरण गुरुवारी संध्याकाळी करण्यात आलं. युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते शिवपुतळ्याचं अनावरण झालं. शिवकालीन सरदार घराण्याचे वंशज विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांची उपस्थिती. अनावरणापूर्वी रोहा शहरातून भव्य मिरवणूक, आकर्षक विद्युत रोषणाई आणि फटाक्यांच्या आतषबाजीत शिवपुतळ्याचं शानदार अनावरण करण्यात आलं. हा नेत्रदीपक सोहळा रोहेकरांनी याची देही याची डोळा अनुभवला. रोहा शहरातील कुंडलिका नदीच्या तीरावरील उद्यानात हा भव्य शिवपुतळा उभारण्यात आला.
सांगितले पुरातत्व खात्याच्या अशा अनेक तिथं गोष्टी आहेत जिथं आपल्याला नवीन काय तिथं करता येत नाही, म्हणून खाली शिवसृष्टी आपण उभा करायला लागलोय. तिथं वॉर म्युझियम असेल किंवा अनेक अनेक शिवाजी महाराजांनी ज्यांनी ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं योगदान दिलं त्यांचं सगळं तिथं योगदान तिथं येणं गरजेचं. असं वेगळे वेगळे आम्ही एक पूर्ण मास्टर प्लॅन करायला सुद्धा आम्ही तो सगळं टाकलेलं आहे. पण ते सगळं करत असताना सरकार किती पैसे देणार, सरकार मोजून पैसे देणार आहे. म्हणून तटकरे साहेब एकदम त्याच्यात खासियत आहे त्यांची. अर्थमंत्री राहून गेलेले, अर्थमंत्री राहून गेल्यावर त्यांची खासियत आहे. जसं तुमचं इकडे लक्ष आहे तसं तिकडं सुद्धा तुमचं लक्ष पाहिजे आहे, जेणेकरून आमची शिवसृष्टी, जी शिवसृष्टी तुमची माझी नाही, हे या महाराष्ट्राची शिवसृष्टी आहे, त्या शिवाजी महाराजांची ती विचाराची शिवसृष्टी होणार आहे. आणि ती शिवसृष्टीचं ब्रँडिंग हे नुसतं रायगड नाही किंबहुना महाराष्ट्र नाही किंवा देश नाही तर जगात होणार दुर्गराज रायगड किल्ल्याच्या बरोबर ती जबाबदारी सुद्धा त्यात तुम्ही इन्व्हॉल्व्ह होणं गरजेचं आहे. तुम्ही.